santosh deshmukh यांच्या अपहरण आणि खून प्रकरणानंतर आज bajrang sonwane यांनी भेट घेतलेली आहे. कुटुंबियाची भेट आहे. बाप्पा, काय प्रतिक्रिया? एकंदरीत पाहायला गेलं तर अपहरण करून निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे, तीव्र निषेध व्यक्त करण्यात येतो. आज तुम्ही भेट घेतलेली आहे.
संतोष देशमुखची जी हत्या केलेली आहे, जो एक मर्डर झाला आहे, तो मर्डर अगदी टॉर्चर करू करू मारलं, ही सर्वात महत्त्वाचं वाईट आहे. आणि ह्याची निंदा एवढी मोठ्या प्रमाणात सर्व गाव करते, सर्व समाज करते, सर्व समाज घटकातून होती आणि आरोपीला अटक करा एवढीच मागणी माफक आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर बाप्पा, एकंदरीत पोलिसांनी लवकर हस्तक्षेप केला असता तर हे घडलं नसतं असं देखील नातेवाईक म्हणतायत.
हो, शंभर टक्के खरं आहे. कारण पोलिसांनी ही किडनॅपिंग तीन वाजता झालं, त्यांनी गुन्हा सहा वाजेपर्यंत दाखल करून घेतला नाही, हीच बाब चुकीची झाली. पोलीस यंत्रणेनं जर ज्या त्यावेळेस लगेच सिरियस घेतलं असतं तर पाच मिनिटात त्याला जर ओढून आणलं असतं, टावर बघितले असते, मोबाईल बघितले असते, त्यांना आरोपी बाहेर गेले नसते आणि हे हा पुढचा प्रकार घडलाही नसता.
तुम्ही अमित शहांची भेट घेतलेली आहे, काय मागणी केलेली आहे चौकशीची?
मी या सगळ्या प्रकरणाची सी बी आय चौकशी करून आरोपीला तट कठोर कारवाई करा आणि लवकरात लवकर आरोपी शोधायला आदेशित करा अशी मागणी केली आणि अमित भाईंनी ती मान्य केलेली आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर मुख्य सूत्रधार कोण आहे असं पुढं आलं पाहिजे अशी देखील मागणी करण्यात येते. बाप्पा, नक्की कोण आहे?
नाही, आता मला कोण आहे ते माहीत नाही ना, प्रशासन किंवा तुम्ही मीडियाला सांगा कोण मुख्य आरोपी आहेत ते. पण मुख्य आरोपी ह्याच्यात सापडला पाहिजे, मुख्य आरोपी हा करता धरता कोणही सापडला पाहिजे, माझी मागणीच आहे ना. मग त्या मागणीनुसार पोलीस काम करतायत.
तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे, तुम्हाला काय?
पोलीस अध्यक्षांना मी सांगितलं की तुम्हाला मी मी याच्या अगोदर संपवा म्हणलं होतं, तरी पण आणखी आम्ही सर्वांचा आमचा संयम बघू नका, आमचा अंत बघू नका, आणखी दोन दिवसात पण तुम्ही अटक करा आरोपी, नाही तर येणाऱ्या सोमवारपासून आम्ही हाऊसमध्ये पूर्ण ह्या मुद्दा रेस करू.
तर bajrang sonwane यांनी जे मयत संतोष देशमुख आहे त्यांच्या नातेवाईकांची आणि कुटुंबांची भेट घेतलेली आहे, विचारपूस केलेली आहे. एकंदरीत सी बी आयकडून चौकशी व्हावी. अमित शहांची देखील त्यांनी भेट घेतलेली आहे आणि ते आता पुन्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन तात्काळ लवकरात लवकर जे आरोपी आहेत आणि मुख्य सूत्रधार शोधण्यात यावा अशी मागणी bajrang sonwane यांनी केलेली आहे. मुंबई त्यासाठी योगेश काशीद, बीड, मसाजोग.